श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आपण आज प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. तर 32 इंच चेस्टची आपण प्रिन्सेस कट कटिंग बघणार आहोत. तर आपल्याला हा वेलवेटचा ब्लाऊज कट करायचा आहे, कटिंग करून घ्यायची आहे. आणि हा सुद्धा साडीमधला आहे, तर दोन्ही एकाच मापाचे आहेत. हे अस्तर घेतलेला आहे. आले का मग सांग मला. 4 फोल्ड करून घ्यायचे अस्तर आपल्याला.
कोणीच नाही, काय नको बोलू.
उंची घ्यायची आहे आपल्याला 15.5 इंच आहे, तेवढी मी घेते 5.75 इंच. रेडी आपल्याला 15 इंच ठेवायचे आहे, 0.75 इंच. तर हे बघा, 32 इंचचा चौथा भाग टाकायचा आहे. 8 इंच प्लस 2 इंच टक्स पॉइंटसाठी घ्यायचा आहे. 1 इंच फिटिंगसाठी. आणि इथे शोल्डरची माप टाकायचे आहे आता आपल्याला. 5.5 इंच मी इथे मोंढा घेतलेला आहे, सॉरी शोल्डर घेतलेली आहे. आणि मोंढा आपल्याला घ्यायचा आहे 5.75 इंचावरती अशा पद्धतीने. गळ्याचे माप टाकू. समोरच्या गळ्याचं माप बघा, मी तर 2.25 इंचावरती घेतलेला आहे. समोरच्या गळ्याची उंची आपल्याला 6.5 इंच ठेवायची आहे. तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही 7 इंच सुद्धा ठेवू शकता. आता मी इथे 6.5 इंच घेतली तर शिवून रेडी माझी 5.75 किंवा 6 इंच तयार होते. स्ट्रेट लाईन आपण इथे एक टाकून घेऊया 6.5 इंचावरती. आणि याला आपल्याला घ्यायचं आहे गळ्याला.
असा मी गोल आकार देऊन घेतलेला आहे. आता मुंड्याची गोलाई द्यायची आहे आपल्याला. आपल्याला मुंड्याची गोलाई द्यायची आहे आणि मुंड्याचा निम्मा भाग घ्यायचा आहे. 3 इंचावरून आपल्याला येथे व्यवस्थित दिसतंय.
केदार पुषद हाय.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा आपलं. तुषार दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
केदार दादा.
अशा पद्धतीने येथे आपल्याला
मीना देसी.
नाव घेऊन, नाव काय?
मीनाताई.
मीनाताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. 3.75 इंचावरती आपल्याला इथे टक्स पॉईंटसाठी काच बटन पट्टीच्या हिशोबाने रुंदी घ्यायची आहे.
हाय ताई, कसे आहात?
छान आहे ताई, तुम्ही कशा आहात? येथे आपल्याला 4.5 इंचावरती टक्स पॉईंट काढून घ्यायचा आहे.
किती वेळ झाला?
आणि हे जे दोन आपले 2 इंच आपण इथे घेतले.
किती वेळ झाला? किती वेळ झाला? किती वेळ झाला?
कशाला?
लाईव्ह.
लाईव्ह घेऊन 5च मिनिटं झालेले आहे ताई. 2 इंच जे आपले इथे घेतलेले आहे.
मी पण शिवण काम करते त्यांना.
हा का ताई? तर बघा ताई, काही बरोबर आहे का चुकीचं आहे सांगा कमेंट करून. हो, 5-10 मिनिट, 5 मिनिटं झाले ताई लाईव्ह घेऊन. तर हे 2 इंच आपल्याला इथे टाकायचे आहे. माझ्या पद्धतीने मी मापे टाकत आहे ताई, तुम्ही कसे टाकता? तर आता इथे टक्स पॉईंट काढून घ्यायचा असा आणि प्रिन्सेस कट असा सेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने 32 इंच चेस्टचा हा ब्लाऊज आहे.
यांनी हॅलो म्हटलं, फॅमिली हाऊस आहे.
लाईक करा सगळ्यांनी व्हिडिओला.
जय श्री माने, नमस्कार ताई.
जय श्री माने ताई आलेले आहे. नमस्कार नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. तर आपण आता इथे कटिंग करून घेऊयात ब्लाऊजची. पहिला मोंड्याचा भाग मी कट करून घेते.
मी
मी मागचा पुढचा भाग दोन्ही साईडने सेम ठेवत असते.
मग
मागच्या भागाची कोणी कोणी रुंदी जास्त घेतं, 1.5 इंचावरती गोलाई काढतं, पण मी मागच्या पुढच्या भागाची एकच घेते, एकच इंच घेते. व्यवस्थित माझं ब्लाऊज छान बसतं.
ती जयश्री माने मिनाल मध्ये तो मराठीत नाव सांग.
मैत्रिणी
फ्रेंड बनवा, एकमेकांना सपोर्ट करा.
त्याच्याच गप्पा चालू तिकडं.
नो नवीन असताल आपल्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आता आपले एकूण आपण हे कट करून घेतलेलं आहे. येथे मी मार्किंग करून घेतलेली आहे गळ्यावरती. आता आपल्याला समोरचा भाग काढून घ्यायचा आहे, बॅक साईडचा भाग काढून घेऊया आपण. बॅक साईडच्या पार्टमध्ये मी तुम्हाला एक मेन पॉईंट सांगणार आहे. तर पहिलं फ्रंट साईडचे आपण कटिंग करून घेऊयात आणि नंतर बॅक साईडचा पार्ट काढून घेऊया. खूप छान पद्धतीने ही कटिंग आहे आणि ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर बसतं मैत्रिणींनो, ब्लाऊजसुद्धा खूप छान बसतंय.
कुठून आहे तू ताई?
एकदा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा.
आपण कुठून आहे सांगू?
आम्ही संभाजीनगरहून आहे ताई. कोण आहे?
जयश्री माने.
जयश्री ताई, मी संभाजीनगरला राहते. तुम्ही कुठं राहता ताई? तर हे बघा, समोरचा पार्ट तयार झालेला आहे. तर बॅक साईडचं बघूया आपण. जे 2 इंच आपण टक्स पॉईंटसाठी घेतले होते, हे जे टक्स पॉईंटसाठी आपण हे 2 इंच कापडा कट केलेला आहे आणि वाढून घेतला आहे, ते बॅक साईडमध्ये आपल्याला हे 2 इंच आपल्याला काढून घ्यायचे आहे. फिटिंग व्यवस्थित बसते. तर ह्या 2 इंचावरती मी मार्किंग करून घेते आणि आपण हे कट करून घेऊया. बघा, क्रॉसमध्ये मी कपडा कट करून घेतलेला आहे. बॅक साईडचा गळा कसा टाकायचा आहे, गोल आपण आकार टाकून घेऊया बॅक साईडच्या गळ्याचा. तर याची उंची मी घेत आहे 11.5 इंचावरती मोठा, आणि खालच्या साईडला रुंदी घेत आहे 2.5 इंच. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आणि आपल्याला इथे गोल आकार देऊन घ्यायचा आहे गळ्याचा. तर आपले हे दोन्ही पार्ट रेडी झालेले आहे. आता आपण बाहीची कटिंग करून घेऊयात. हा डबल फोल्ड कपडा आहे.
आता हा 4 फोल्ड करून घेतलेला आहे मी. आपल्याला 3.5 3.75 इंचाची बाही ठेवायची आहे, तर मी इथे 4 इंच घेतलेले आहे. खालच्या साईडनं आपल्याला शिलाईमध्ये दुमडायला लागेल कपडा, तर 3.75 इंचावरती इथे मी मार्किंग करून घेते आणि शिलाई ही रेडी आपल्याला ठेवायची, तिथं मार्किंग करून घ्यायची आणि वरच्या साईडला शिलाई मार्जिनसाठी आपल्याला मार्किंग करून घ्यायची. अशी आपल्याला इथे दंड घेर टाकायचा आहे 5.5 इंच. त्यानंतर खालचा भाग घ्यायचा आहे आपल्याला 2 इंचावरती, 2 इंच रेडी ठेवायचा आहे. 1.5 इंच आपला शिवून येईल, 2 इंच आपण घेतलेला आहे. तर वरच्या साईडला शिलाई मार्जिनसाठी ठेवलंय आणि आता मी याला डायरेक्ट आकार देऊन घेते बाहीला अशा पद्धतीने. बघा. जयश्री ताई तुम्ही कुठून आहात? मीना ताई गेल्यात काय आहे? कमेंट करा. तर स्लीवची आपण आता इथं बाहीची कटिंग करून घेऊया. येथे बाहीची सुद्धा आपली कटिंग झालेली आहे अशा पद्धतीने. आता आपण मेन कपड्यावरती ब्लाऊज पीसचा वेल्वेटचा कपडा आहे त्याच्यावरती कटिंग करून घेऊया. तर हा वेल्वेटचा कपडा 4 फोल्ड मी इथं टाकून घेतलेला आहे. फ्रंट साईड बॅक साईडचा पार्ट आपण काढून घेऊया, मागचा भाग. आपण आता हा कट करून घेऊया. वेल्वेटचा कपडा सरकतो त्यामुळे थोडं अंतरानेच कटिंग करून घ्यायचे आहे आपल्याला.
आहे का कोणी नवीन?
एकच आहे.
तर आपण लगेच बॅक साईडचा गळा कट करून घेऊ.
मटका कर जरा मटका.
तर आपला बघा बॅक साईडचा गळा कापून झालेला आहे. हा जो बॅक साईडच्या गळ्यामध्ये अस्तरचा कपडा निघतो याचीच आपण हुक आयपट्टी बनवू शकतो आणि याच्यापासून आपण लटकन सुद्धा बनवू शकतो ह्या कपड्यापासून. तर हा वेस्टेड कपडा जात नाही. आता फ्रंट साईडचा आपण अस्तर ठेवू या कपड्यावरती आणि हे सुद्धा कट करून घेऊ. असा ऍडजस्टमेंट कपड्याचं करून आपल्याला कट करून घ्यायचा आहे. समोरचा गळा सुद्धा मी इथे कट करून घेते, म्हणजे की एकदा ब्लाऊज शिवायला घेतलं का कोणताच मधी मधी येत नाही, डायरेक्ट स्टिच करायचं काम राहतं.
मध्ये मध्ये काय येत नाही.
म्यूट कर.
तर आपली प्रिन्स कटची ब्लाऊज कटिंग करून झालेली आहे.
पाणी द्या तुम्ही.
अशा पद्धतीने
यार पाणी पाहिजे, थंड पाणी प्यायचे ना, मी थंड पाणी देईन
कमेंट करा.
माझी कुठे, माझी कुठे?
तर आपल्याला याचं अस्तर काढून घ्यायचं आहे.
मम्मी माझी कुठे?
आपल्याकडे याचा कलर नाही आहे. आपण हा तागा यूज करू, ताग्यातला अस्तर.
खाली वर
नंतर करू, दांगडो असला की मग करू.
तर आपण आता याचं सुद्धा अस्तर काढून घेऊयात. तर 8 इंच प्लस 2. ब्लाऊज दाखवते माझा मैत्रिणींनो तुम्हाला. बटरफ्लाय स्लीव ज्याच्या मी स्टिच केलेल्या आहेत आणि बॅक नेक काही असा आहे. तर करायचे आपल्याला कटिंग सुद्धा. माझं स्टँड तुटलेला आहे अशा पद्धतीने, त्यामुळे मोबाईल धरायसाठी वेट करावा लागतो कोणाचा तरी. हाय प्रणव.